श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे कार्तिक अमावस्या. तसेच ही अमावस्या शनिवारी येत असल्यामुळे या अमावस्येला shaniamavsya देखील म्हटले आहे. कार्तिक अमावस्येला नदीत किंवा गंगातीरी जाऊन स्नान केल्याने मनुष्याला फलप्राप्ती होते. पितरांचे तर्पण देखील याच दिवशी केले जाते. पितरांचे पिंडदान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावर येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जातात. त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. धार्मिक मान्यतेनुसार यंदा 30 नोव्हेंबरला सकाळी 10:29 ही अमावस्या तिथी सुरू होईल, तर 1 डिसेंबरला 11:50 ही तिथी संपणार आहे. आता उदय तिथीनुसार आपण ही अमावस्या तिथी 1 डिसेंबरला साजरी करू शकता. पण ही अमावस्या शनिवारी चालू झाल्यामुळे आपण या दिवशी शनी महाराजांची देखील पूजा सेवा करायची आहे. तसेच या दिवशी देखील आपल्याला काही नियम हे पाळायचे आहे. भरपूर वेळा आपण म्हणतो की मी पूजा केली, मी सेवा केली, पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, उलट मला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागले. तर आपल्याकडून देखील काही चुका या होऊन जातात. आता आपण जाणून बुजून या चुका करत नाही. तर अमावस्येच्या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नये, तसेच या दिवशी कोणत्या भाज्या खाऊ नये, तसेच या अमावस्येला आपल्या घरातील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कोणालाही देऊ नये, तर याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. अमावस्येचा संबंध पितरांशी जोडल्याच्या अनेक कथा आपल्याला आढळतात. त्यामुळे या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजन घरामध्ये आणू नये असे सांगितले जाते. असे केल्यास नकारात्मकता येते, शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरले जाते. अमावस्येच्या दिवशी आपल्याला जी काही पूजा करायची आहे त्या पूजेचं साहित्य देखील आपल्याला अगोदरच आणून ठेवायचं आहे. त्या दिवशी आपण चुकूनही आणायचं नाही. किंवा अगदी विवाह असेल तर विवाहाचं काही साहित्य आपल्याला आणायचं असेल तर ते देखील या दिवशी आणू नये. किंवा वाढदिवस असेल किंवा दुसरा कोणताही कार्यक्रम असेल तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण अमावस्येच्या दिवशी चुकूनही खरेदी करायचं नाही. तसेच लग्नाची जी काही बोलणी आहे ती बोलणी देखील आपण अमावस्येच्या दिवशी चुकूनही करू नये. अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये असे सांगितले जाते. यामागे लोकमान्यता असल्याचे म्हटले जाते. याचा संबंध पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधीही उरकण्यात येतो. तसेच अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. सूर्य संक्रमणाच्या काळातही नकारात्मकता वाढलेली असते. या काही कारणांसाठी आपण अमावस्येच्या काळामध्ये तेलाने मालिश करू नये किंवा अगदी या दिवशी आपल्याला तेल देखील खरेदी करायचं नाही. आता तुमचा प्रत्येक गोष्टीवरती विश्वास असेल असे नाही, पण प्रत्येकाच्या मनाचा प्रश्न आहे. तुम्हाला जर त्या गोष्टी योग्य वाटत असतील तर त्या तुम्ही करू शकता आणि जर अयोग्य वाटत असतील तर त्या गोष्टी तुम्ही चुकूनही करू नका.
तसेच अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू व केरसुनी सर्रास वापरली जाते. समुद्रमंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मी आली. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहेत. गाढव हे तिचे वाहन असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निस्सारण केले जाते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानतात. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. आता आपल्याला या अमावस्येच्या दिवशी झाडू असेल किंवा केरसुनी असेल तर ती देखील चुकूनही खरेदी करायची नाही, घरामध्ये आणायची नाही. तसेच आपण या दिवशी चुकूनही आपल्या घरामधील झाडू हा कोणालाही द्यायचा नाही. आपण जर आपल्या घरामधील झाडू कोणाला दिला तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. आता सहसा आपल्याकडे झाडू कोणी मागत नाही, पण शेजारी कोणी नवीन व्यक्ती राहायला आली तर ती व्यक्ती झाडू मागत असते. तर आपण आपला झाडू हा कुणालाही द्यायचा नाही. अमावस्येच्या दिवशी कणिक धान्य आणू नये असे मानले जाते. तसेच धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे, यामुळे पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. ते धान्य पितरांना समर्पित होते. अमावस्येला पितरांचे श्राद्ध विधी करतात, त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणू नये. त्याआधी वा नंतर आणले तर चालते, पण आपल्याला त्या दिवशी चुकूनही खरेदी करायची नाही. आता या अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरातील अशा काही वस्तू आहे की ज्या देखील कुणालाही द्यायच्या नाही. तर त्यामध्ये आपण दूध, दही हे कुणालाही देऊ नये. आपण तसे तर सायंकाळच्या वेळी दूध दही कोणी मागण्यासाठी आलं तर देत नाही, पण अमावस्येच्या दिवशी ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. तसेच आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू असतात की ज्या माता लक्ष्मी स्वरूप असतात. मग तांदूळ असेल, मीठ असेल, साखर असेल, तर या 3 वस्तू देखील माता लक्ष्मी स्वरूप समजल्या जातात. आपण या वस्तू देखील अगदी कोणी मागण्यासाठी आले तर त्यांना देऊ नये. आपण जर असे केले तर आपल्याच घरातून माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. उलट या 3 वस्तू संपण्याच्या अगोदर जर आपण घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कायम भरभराटी राहते. आपल्या घरामध्ये कधीही कसलीच कमतरता ही भासत नाही. सुख, शांती, समृद्धी आणि त्यासोबत माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये राहते अशी मान्यता आहे. त्यामुळे या 3 वस्तू आपण घरामधून कधीही संपू द्यायच्या नाही. आता या दिवशी जर दारावरती कोणी काही मागण्यासाठी आले तर मग काय करावे? मग अशा वेळी जर कोणी काही मागण्यासाठी आले तर तुम्ही त्यांना अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिले तरी पण चालेल. पण ती व्यक्ती देखील आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. भरपूर वेळा आपण म्हणतो हिला हात आहे, पाय आहे, सर्व काही व्यवस्थित आहे, तरी पण ही व्यक्ती आपल्या इथे का मागण्यासाठी येत आहे? पण फक्त एवढं लक्षात ठेवा की देवाने आपल्याला देणाऱ्यांमध्ये बसवलेलं आहे, घेणाऱ्यांमध्ये नाही. उलट आपण या दिवशी एखाद्या वस्तूचे दान केले तर त्याचे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असते. कारण की या काळामध्ये आपले पूर्वज देखील पृथ्वीवरती येतात आणि आपल्यासाठी कोण सेवा करत आहे ते देखील बघत असतात. यामुळे या दिवशी जर आपल्या दाराजवळ एखादा गाय, कुत्रा, मांजर किंवा असे प्राणी आले तर त्यांना आपण हकलून लावायचं नाही किंवा त्यांच्यावरती काठी देखील उचलायची नाही. उलट आपण त्यांना काहीतरी खायला हे जरूर द्यायचं आहे.
तसेच या अमावस्येच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे कपडे देखील परिधान करायचे नाही. मग काळ्या रंगाची साडी असेल किंवा काळ्या रंगाच्या बांगड्या असतील किंवा काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील आपण लावायची नाही. भरपूर वेळा आपण मॅचिंगच्या काळामध्ये या गोष्टी विसरून जात असतो, पण या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपण जर काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तर आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत नाही. तसेच या दिवशी जर आपल्याला कोणी सफेद स्वरूपामधील काही पदार्थ खायला दिले तर ते चुकूनही आपण खायचे नाही. अगदी आपल्या लहान मुलांना ही गोष्ट समजावून सांगायची आहे. आता अगोदरच्या काळामध्ये या गोष्टी भरपूर घडायच्या, पण आता कुठे ना कुठे या गोष्टी अजूनही घडत आहे. त्यामुळे आपण सतर्क राहणे तेवढंच चांगलं आहे. काही मुलांना amavsya असली की पौर्णिमा असली की ते अचानक आजारी पडतात किंवा चिडचिड करतात किंवा घरामध्ये भांडणं करतात, अशा देखील समस्या या उद्भवत असतात. आता प्रत्येक व्यक्ती हा चांगलाच असतो असे नाही, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपले चांगले बघवते असं नाही. आपण चांगले आहोत म्हणून आपल्याला सर्वच जण चांगले वाटत असतात, पण आपण काळजी घेतली, सतर्क राहिलं तर ते आपल्यासाठी चांगलं आहे. आता या अमावस्येच्या दिवशी आपण घरामध्ये काही भाज्या देखील चुकूनही बनवायच्या नाही. तर त्यामध्ये सर्वात प्रथम म्हणजे मांसाहार हा चुकूनही करायचा नाही. आता सर्वांनाच माहीत आहे की amavsya आहे, मग मांसाहार करायचा नाही, पण त्यानंतर मार्गशीर्ष महिना देखील सुरू होणार आहे. त्यामुळे भरपूर व्यक्ती अमावस्येच्या दिवशी मांसाहार हा करत असतात, पण आपल्याला अमावस्येच्या दिवशी मांसाहार हा चुकूनही करायचा नाही. तसेच आपण जेवणामध्ये कांदा लसूण देखील वापरायचा नाही. आपण सात्विकच अन्न ग्रहण करायचं आहे. अगदी अमावस्येचा शनिवारचा दिवस आणि रविवारचा दिवस या दोन्ही दिवशी आपल्याला या नियमांचे पालन करायचे आहे. तसेच आपण अमावस्येच्या दिवशी वांग्याची भाजी देखील चुकूनही बनवायची नाही. तसेच कोबीची भाजी व दुधी भोपळ्याची भाजी देखील आपल्याला चुकूनही बनवायची नाही. या 3 भाज्या आपण या दिवशी खरेदी देखील करायच्या नाही व त्यांची भाजी देखील बनवायची नाही. अमावस्येच्या काळामध्ये वातावरणामध्ये भरपूर प्रमाणात नकारात्मकता असते, त्यामुळे शक्यतो तरी आपण निर्जन स्थळी किंवा एखाद्या ठिकाणी आपण कधीही जात नाही तर अशा ठिकाणी आपण चुकूनही जायचं नाही. तसेच अमावस्येच्या दिवशी यात्रा करणे देखील शुभ ठरत नाही. आपण अगोदरपासून यात्रेला सुरुवात करू शकता, पण अमावस्येच्या दिवसापासून कुठे लांब जायचं असेल तर तिकडे यात्रेला आपण सुरुवात ही करू नये. तसेच या अमावस्येच्या दिवशी कुठे काही कार्यक्रम असला तर त्या ठिकाणी जाताना आपण आपल्या घरामधील ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप वस्तू आहे त्या चुकूनही न्यायच्या नाही किंवा दुकानातून देखील अगदी माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा पूजेचं काही साहित्य असेल तर त्या वस्तू आपण चुकूनही कुणालाही देऊ नये. अगदी तुमची सख्खी बहीण असली तरी पण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आपण जर असे केले तर आपल्या घरातील माता लक्ष्मी ही निघून जात असते.